थांब. चल पळ. चल रे पी. ये ना इकडं, चल. पैंजण चल पी. पैंजण इकडे चल, पी लवकर. तर गाय पानवली. चल ना लवकर, गाय पानवली, चल लवकर. पैंजण पी लवकर, चल चल पी. पैंजण पैंजण पी ना.
व्हिडिओ काढू काढूच त्या वासराला दिष्ट लावलीस तू. व्हिडिओ काढायचं नाही.
बर चला, आता नाही ह्याला व्हिडिओत घेणार. पैंजण चल इकडे इकडे चल रे बाबा, आजचे दिवस चल, आजचे दिवस चल, आता नाही घेणार बाबा ह्याला व्हिडिओत. हरण्या. मग आता पानवली असेल ना. खाली वर हा.
त्याला हाणाय पाहिजे. मुंगळ्या मुंगळा कोण आहे?
गंगा आहे. गंगा आहे.
आता जर पाऊस यायचा दणदणा.
ते राहू द्या. बस.
एवढं दूध आहे, तर हे दूध असन 3.5 3.75 लिटर. तर संध्याकाळी 3.5, संध्याकाळी 3.5, सकाळी 3.5, म्हणजे 7-7.5 लिटर दूध आपण काढतो गंगाचं. हरण्या थोडंसं पितो.
ए पैंजण, चल पैंजण, चल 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 चल, आला आला आला.
ते ना खिले हे पैंजणे ना, आज दूध पिला नाही तो. त्याला थोड्या वेळाने गाईचं दूध काढून घेतलंय मी, त्याला थोड्या वेळाने पाजन बॉटलनी, कारण की तो काय दूध पिला नाही. तो एकदम फ्रेश आहे, पण त्याला नजर लागली, त्याच्यामुळे तो दूध पित नाही. थोडं काडी पान दिलं ना तोंडात तर काडी वगैरे खातो तो, गवताची काडी की आपल्या नेपियरचं पान दिलं ना तोंडात तर पान खातो, पण दूध पित नाही. ते काय ना, तो एवढा एवढा पांढरा शुभ्र आहे, तब्येतीने वगैरे ठीक आहे. मी त्याला काळा दोरा बांधला नाही, त्याला काळा दोरा बांधायला पाहिजे होता ना, तर मी त्याला काळा दोरा बांधला नाही. तो काळा दोरा मी आज त्याला दुपारी बांधून घेणार आहे. आपल्याकडे लोकर आहे काळी, तर ती लोकर त्याच्या पायात बांधतो. त्याच्यामुळे त्याला थोडी नजर झाली, मग नजर काढायचं थोडं. इतकं उड्या मारते ते, पण ते दूध पिला नाही. चल पैंजण इकडे चल, चल इकडे ये, इकडे चल. आणि त्याच्यामुळे त्याला आजच दाखवतोय. आता व्हिडिओत पण घेणार नाही त्याला मी, एक 10-15 दिवस त्याला व्हिडिओत नाही घेणार मी. आणि त्या गायची जागा पण बदलायची, गायला थोडंसं आपल्याला पाठीमागे बांधायचं आहे, आपल्या घराच्या समोरचा एरिया ना, तर तिकडं बांधायचं आहे. तर त्याच्यामुळे त्याला आता व्हिडिओत मी आजच्या व्हिडिओत घेतोय, पण उद्याच्या व्हिडिओत नाही घेणार, कारण की तो काल सकाळी पण दूध पिला नाही. तो काल सकाळी पण दूध पिला नाही, रात्री पण दूध पिला नाही. म्हणजे असंच नंतर पाजावं लागतं त्याला दूध. आणि आता पण तो दूध पिला नाही. आतापर्यंत एवढा ओके होता, पण तो आता कालपासून दूध पेत नाही. तर त्याच्यामुळे त्याला आज शेवटचा व्हिडिओ घेतला. नाही त्याला गाईपाशी असं मोकळं सोडायचं. आता त्याला सवय लागली की गाईपासून कुठं जायचं नाही म्हणून.
आणि त्याला टेम्परेचर वगैरे काहीच नाही. त्याला टेम्परेचर, ताप वगैरे असताना तर त्यांनी एवढ्या उड्या नसत्या मारल्या, म्हणजे एवढा खेळला नसता किंवा खाल्लं पण नसतं. पण तो खातोय, पण फक्त दूध पित नाही. मग काय सांग, त्याने दूध नाही पिलं, मग परत गायची पण बेजारी.
ते उचलून असं असं
धूर का माहिती राव, तुम्ही म्हणलं ना मला आज ना खिलरी आपली किती दूध देते ना, तर तेच दाखवायचं होतं, म्हणजे किती दूध देते. पण वासरू दूध पिलं नाही, त्याच्यामुळं मग सगळं दूध काढलं आणि व्हिडिओ नाही बनवला. ह्यांना खुराक आता आपण आज शेंगदाणा पेंट चालू केली ना, तर सवय नाही तर गंगा तर नाही खात. जरशा तर खातात, जरशा काही पण येऊ द्या खातातच, पण हे शेंगदाणा पेंडी सवय नाही ना, त्याच्यात सुग्रास टाकलं तरी खात नाहीत. एक दोन दिवस करेल नाटकं थोडे, म्हणजे सवय लागेपर्यंत. ह्याच्या आधी आपण आणली होती ती फक्त बैलांना चारली शेंगदाणे पेंट. मग ही नवीन आहे ना आज, त्याच्यामुळं गंगा तर नाही खात. आपले जनावर चरतात नदीला. आता आपल्याकडे तांबडे जनावर लय झालेत गिरमध्ये. तर हे इकडं हे आपल्या शेतीकडल्या बाजूला आहे. हे आपल्या शेताच्या तिकडून समोरून तळ्यावरून नदी येते. आपण तळ्याचा सांडवा बघितला ना वाहतोय, तर तिथून थोडीशी टर्न घेऊन वाकडे तिकडे टर्न घेऊन अशी नदी येते. परत इथं आपली सीजनल नदी, हिला पाणी लय कमी राहतं. इथं थोडंसं समोर पाणी, तिला उगं थोडंसं पाणी एवढं वाहत राहतं संक्रांतीपर्यंत. नंतर एक दोन जागा ढव राहतात नदीत संक्रांतीच्या नंतर होळीपर्यंत. आणि उन्हाळ्यात पाणी नसतं नदीला ह्या. परत अशी समोर आपले जनावर चरतात ना तिथपर्यंत जाते. परत असे लेफ्टला टर्न घेते नदी समोरून. ते नारळासारखं एक झाड आहे ना, तर ते त्या झाडापासून लेफ्टला टर्न घेते. तर पुढं थोडंसं पाणी अडवलेलं आहे छोटं धरण करून. जनावर मस्त चरतायत, लय दिवस झालं इकडं आले नव्हते. चारा पण वाढलेला आहे चांगला. खिल्लरी नाही ना, सगळे शांत राहतात. खिल्लरी घरीच आहे तिच्या पिल्ल्यापाशी. तिचं पिल्लू थोडं आजारी. ती घाबरती जरा सीता. बास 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 बास. इकडं आपले चालू आहेत बटाटे भिजवायचे. ह्या लाईनवर पाणी, ही आणि पलीकडची लाईन कडीला गेल्यात. बऱ्याच 7-8 लाईनवर पाणी लावलं होतं बटाट्याच्या. पण आता बोर मी बंद करतोय, कारण की भैया आणि पप्पा गेलेत लग्नाला.
तर जवळचंच लग्न होतं ना, भैया आणि पप्पा लग्नाला गेलेत. मला थोडं आऊत आणायचं आहे, कालचं राहिलेलं आऊत आणायचं आहे. बाकी पण जनावरांचे काम आहेत, तर त्याच्यामुळं आता हे बोर बंद करतो मी. बोर आपण सोलारवर चालू केला होता ना, तर आता बोर बंद करतो. मग भैया लग्नावरून आल्यावर भिजवेल. मग आता सोलार चालू आहे, लाईट येईल 3:30 वाजता. मग लाईट आल्यावर भैया परत मग लाईटने भिजवेल. मग रात्री 11:30पर्यंत लाईट आहे, तर एक दिवसात होतील भिजून बटाटे. बैलांकडं आलो आहे, बैलाला बांधलो तिकडं डाळिंबात, पलीकडं बांधला मोठा बैल. बैलांच्या मध्ये एकदा जागा बदलल्या होत्या त्यांना. आता कसं पाऊस बी येत नाही आणि गवत आहे तोपर्यंत इकडंच सडका द्यायचा, इकडंच बांधायचं खायला. आणि खायला पण उशीर झाला तर वाळून जाईल. बैल कसं नाही एवढा उभा राहिला, तिकडं होता आज अलीकडे येऊन. त्याला आणखीन पुढं घेऊ का मी? त्याला बघा आता आणखीन पुढं घेतो, आला. कारण त्याला माहिती आहे हात लावण्यासाठी तो पुढं येतो. त्याला माहिती मी आलं ना अगोदर हात लावतो, मग नंतर त्याला सोडतो. त्याच्यामुळं दोन्ही बैल आलं ना समोर आधी अगोदर माणसाकडे येतात. असं केलं भारी वाटतं त्याला. आताक्षी बैल झुपलेत आवताला. आता आवत हाणायला चालू करायचं आहे. तर आज तर काही एवढं रान आवत हाणून होत नाही, लय उशीर झाला आवत धरायला. बघू जेवढं होईल तेवढं. आज तर काय होतच नाही आवत हाणायचं, लय उशीर झाला आवत झोपायला. सरजी सरजी चल चिमणे. तर इथवर आवत हाणत आलोय, एवढं राहिले खाली. आणि हे किती दोन्ही झाडाच्या गॅपमधला असं पकडलं तर 1 2 3 4 5 6, 6-7 गॅप मी दोन्ही झाडांच्या बदले काढत आलो. इथवर आवत हाणलंय. आता आव सोडायचीच वेळ झाली, दिवस मावळायला लागलाय. आणि दिवस कसं आता बघूस तर पटकन मावळतो. तर 5:30 वाजलेत ना, 15 मिनिटात तर दिवस मावळून जाईल. त्याच्यामुळे थोडंसं आऊत हाणतो, एवढा गॅप पूर्ण करतो. म्हणजे किती 4 मिनिट, 4-5 मिनिटात एवढा गॅप पूर्ण होईल त्या झाडापर्यंत. मग ह्या झाडापर्यंत गेलं ना की मग आऊत सोडून देतो. आज तर झालंच नाही, आऊत धरायला उशीर झाला होता, बसलो घरीच टाइमपास करत, त्याच्यामुळे उशीर झाला. चला, आणि वेळ तर झाली. आज आपलं पाणी चालू आहे बटाट्यावर. एक मोटरचं बटाट्यावर पाणी चालू आहे आणि एका मोटरचं नेपेरवर पाणी चालू आहे. आपल्या लालका नेपेर आहे ना, तर तिथं पाणी लावलं एका बोरचं, आपल्या वाट घरासमोरच्या बोरचं.
जो मी सोलरवरचा बोर बंद केला होता ना, तर नंतर लाईट आल्यानंतर लाईटचं कनेक्शन देऊन भैयानी बोर चालू केला लाईटवरती आणि तो भिजवतोय बटाटेच. ते हौदापसली बटाटेच भिजवतोय. आणि आता आवत आणलेलं हे जो काँग्रेस राहिला ना ओला झाडाच्या बुडापाशी, तो ह्यो नंतर उपटून काढायचा आहे काँग्रेस, कारण की आवत एवढं चिटकून घेतलं ना झाडं मोडतील वगैरे. तसं माझ्याकडून एक दोन झाडाला इजा झाल्यात, छोटाले फांटे मोडलेत, कुठं साल निघली, असं झालं एक दोन जागेवर. म्हणजे आता ह्यावेळेस नाही, ह्याच्या अगोदर आवत आणताना ह्यावेळेस तर नाही झालं एका पण झाडाला, म्हणजे फांटा वगैरे नाही मोडला, पण ह्याच्या अगोदर झालेलं आहे. तर त्याच्यामुळे मी एवढ्या जवळून आवत घेत नाही, म्हणजे तेवढा काँग्रेस नंतर उपटून काढता येईल, पण इतक्या जवळून आवत घेताच येत नाही. ह्याच्या अगोदर एक दोन वेळेस इजा झालेली झाडाला माझ्याकडून. चिमण्या चल, आता आवत सोडतो मी, आता दिवस मावळून गेलाय. ऐक, एवढं जाम होतंय असं आवत. ह्याच्यात जे आपलं नेपेरचं शेत आहे ना, ह्याच्यात अगोदर गवत होतं, रोटावेटर केलंय, पण असं जाम होतंय गवताने आवत. हे झाड तर आत्ता अडकलंय आवतात, पण हे असं जाम होतं आवत आयचं ना ह्याच्यात लई ओलं गवत आहे ना, त्याच्यामुळं कालच रोटर केलेलं आहे, त्याच्यामुळं जास्त जाम होतंय. हे जर नसतं ना हे शेत, नेपेरचं जर शेताला आवत हाणायचं नसतं ना, तर मोसंब्याचं शेत मगाच आवत हाणून झालं असतं. पण हे जास्त बेजार करतंय रान, ह्याच्यात गवत आहे ना, असं जाम होतंय गवत, वसन जास्त लागतंय, अडकतंय ह्याच्यात गवत, तर त्याच्यामुळे उशीर झालेला आहे. नाहीतर आज आवत हाणून झालं असतं. पण नंतर कसं आहे, एवढ्याशा रानासाठीच परत आडवं आवत हाणता आलं नसतं, फक्त नेपेरच्या शेताला एवढ्याच गॅपमध्ये ना आडवं आवत हाणता आलं नसतं, बैलांना लगेच लगेच वळावं लागलं असतं आणि डबलीने टाईम गेला असता. तर त्याच्यामुळे म्हटलं मोसंब्याला आवत हाणतोयच तर इकडं नेपेरला पण हाणावा, नेपेरच्या शेताला पण. पण काय घोटाळा असा होतोय की आयचनले अडकत आहे, त्याच्यामुळं उशीर झाला आवत हाणायला. म्हणजे आज आवत हाणून झालं नाही, उद्याच्याला तर बहुतेक आपल्याला बटाटे लावायचेत. पण हे शेत आता राहिल्या वेळ, मोकळा वेळ जेव्हा भेटेल ना तर तेव्हा ह्याला आवत हाणून घेऊ. तर उद्याच्याला तर आवत हाणणं होत नाही, जमलंच तर सकाळी बघन. पण आई पप्पा तर म्हणत होते की उद्याच्याला बटाटे लावायचेत, तर मग बघू आता काय करायचं ते उद्याच्याला. अगोदर ह्यांचे मुंगशे काढून घेतो. मुंगशाची तशी तर ह्या रानात गरज नव्हती, पण कुठं कुठं गवत असते, बैलांनी दिवसभर खाल्लेलंच आहे, तरी पण मग इकडं तिकडं ओढतात. आता कसं दिवस लय लवकर मावळला बाबा. पण झालं, मी जो म्हटलं होतं ना, तर तो गॅप तर पूर्ण झाला आवत हाणून. ह्या गॅपमध्ये येताना आवत आणलंय. ऐक रे सरजे, चल. इकडं बगळे आता घरी जाते न बगळे थोड्या वेळाने. सरजे चल. इकडं किडे मकोडे खात बसले त्या ज्वारीतले. सरजे चल.
हे पाट पाण्याने भिजवत चालू आहे ज्वारी. ही आपल्या शेजाऱ्यांची ज्वारी, आपली नाही. आपली इकडं अद्रक आहे. आता बैल बांधलेत मी जागेवर. आपल्या घरापुढच्या शेतात आपण नेपियर लावलाय ना, तर हे नेपियर असा आलाय, बारका छोटा नेपियर असा असा आलाय. आपण नेपियर लावायच्याच दिवशी नेपियरच्या अगोदर आपण ह्याच्यात धने टाकले होते आणि धने टाकून आऊत आणलं होतं. तर हे बघा, ही असे आले धने. धने म्हणजे कोथिंबीर आहे ही आणि कोथिंबीरमध्ये नेपियर लावलाय. नंतर कोथिंबीर आणखी अंदाजे एक 20 दिवसात येईल काढायला. कोथिंबीरला 1.5 महिना लागतोच, उगून यायलाच 8 ते 10 दिवस लागतात कोथिंबीरीला. आणि मग त्याच्यानंतर तिला मोठं व्हायला आणि त्याला 1-1.5 महिना जातोच कोथिंबीरीत. मेथी कोथिंबीरपेक्षा लवकर येते काढायला. बघा, अशी आली चांगली कोथिंबीर. आणखीन तर हिच्यावर आजार वगैरे काहीच नाही, एकदम फ्रेश आहे. आपण नेपियर इथपर्यंतच लावला आहे. ही दोरी पडली आहे ना पिवळ्या कलरची, इथून लेफ्ट साईडला नेपियर लावला आहे. आणि नंतर बियाणं कमी पडलं होतं, पण आपण धने तर विस्कटले होते आणि बियाणं कमी पडलं होतं, भिजवलं. भिजवल्यानंतर ह्याच्यात जायचं नको म्हणून इकडं राईट साईडला नेपियर लावायचा राहिला आहे, तो आपण नंतर कधी लावून घेऊच. हे कोथिंबीर टाकली होती ना, तर त्याच्यामुळे अडचण झाली की आपल्याला नेपियर नंतर इकडं लावता आला नाही. पण लावला असता ना तर आपलं डबल पीक झालं असतं. म्हणजे नेपियर तर आपल्याला लावायचंच होतं आहे शेतात जनावरांसाठी, पण कोथिंबीर बोनसमध्ये झाली. पण इकडं पण झाली असती, पण काय करणार, बियाणं कमी पडलं नेपियरचं. नेपियर तर मस्त आलाय. नेपियर कोथिंबीर काढायपर्यंत एक एक फुटाचा होईल, इतका इतका वाढेल, असा इतका वरती असा होईल. पण नेपियर ह्याच्यात तुटाळ जास्त झाला ना, असं दाटवाट फुटलाय चांगला, अशा लाईन पण दिसतात नेपियरच्या. पण काही असो, कोथिंबीर तर मस्त आली. ही बहुतेक हायब्रिड कोथिंबीर आहे काही की, ही गावरान नाही. ह्याच्यात गवत बी आले, पण गावरान नाही, कारण गावरानचं पान एवढं मोठालं नसते, गावरानचे छोटाले पानं राहतात. अशी कोथिंबीर. इकडं लालकी नेपियर भिजवायचं चालू आहे. तर ह्याच्यात इकडे ह्या लाईननी पाणी जाते समोर, पण तिकडं मी जाणारच नाही. मला वाटलं इथं पाणी चालू आहे काय की, पण हे पाणी चालू आहे मध्ये. परत ह्या नेपियरच्या बाजू शेताला रोटावेटर करून घेतले कालच. इकडे चालत आपले बटाटे भिजवायचे. दोन दोन लाईन ह्या दोन कडील गेलत्या, नाही त्या दोन कडीला गेलत्या. मग मी ज्यावेळेस सोलारचा बोर बंद केला ना त्यावेळेस तर पलीकडचं भिजायचं राहिले, तर ते भैयाने भिजवून घेतले. आता इथं भिजवायचं चालू आहे. ह्या दोन लाईनी आज रात्री होईन भिजवायचं का नाही रे? आज रात्री होते ते बटाटे भिजवायचे. ह्याच्या आधी भिजवलेत ना, त्याच्यामुळे जास्त पाणी घेत नाहीत.
असं दोन दोन लाईनवर. आता भैयानी दारा दिले ना, तर त्याला अंदाज आहे की किती वेळात जाते, तोपर्यंत भैया घरी जातो. मग परत ज्या अंदाज येतो ना त्याला, आता कडीला गेला असेल पाणी म्हणून, मग त्यावेळेस परत येतो बदलायला. मग परत पलीकडच्या दोन लाईनी पाणी लावायचं. आता भैया गेलाय ना पाणी लावून, बरोबर त्याच्या अंदाजाने येतो. हे आपल्या बोरचं पाणी चालू आहे. आपली तळ्याकडून पण पाईपलाईन आहे, पण सध्याला आपण तळ्यात मोटर नाही टाकली. टाकणार आहेत आपण तळ्यात मोटर, पण सध्याला कसं भिजवायचं जरा कमी आहे ना. आत्ता भिजवायचा सीझन चालू झालाय, तर हा सीझन पार एप्रिल मे पर्यंत असतो. मग त्याच्यामुळं आणखीन तर सुरुवात आहे, त्याच्यामुळे तळ्यात मोटर नाही टाकली. हळूहळू तळ्यात पण मोटर टाकायची येत्या एक 10-15 दिवसात. आणि आता व्हिडिओ पण इथंच बंद करतो, कारण की झालं आता तर सगळे कामं तर झालेत. मी इकडे जस्ट आलो होतो हौदाकड. आता काम राहिले फक्त दूध काढायचं. दूध काढून झालं की मग सगळे कामं झालेत. आणि आज कसं सगळे वेळेवर कामं झालेत सगळे, म्हणजे अंधार पडायच्या आधी सगळे कामं झालेले.